हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी चालले आहे पप्पांना भेटायला सातारला. पप्पांचं काम असतं तिकडे आणि पप्पा तिकडेच राहतात सातारमध्ये. तर आम्ही चाललो आहे. तर पप्पांसाठी हे सरप्राईज आहे. आम्ही त्यांना भेटायला निघालेलो आहे, त्यांना माहीत नाही. आणि इकडे बघा, छोटासा अपघात झालेला आहे काल रात्रीच. तर गाडी अशीच धडकून पडलेली आहे बघा.
चल.
आम्हाला जाता जाता दिंडी दिसली आणि मी यांना म्हटलं की आपण थांबूया थोडा वेळ. गाडी साईडला लावली आणि आम्ही पण दिंडीसोबत थोडं चाललो आणि पुढे गेलो तर कोणाची तर घरी पालखी थांबवलेली होती. ज्यांच्या घरी पालखी थांबवली होती तर त्यांच्या घरी खूप मोठी अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती आणि तिकडे खूप माणसं होते, त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तुम्हाला दाखवता नाही आली मला. पुढे जास्त मी गेलेच नाही, खूप खूप गर्दी होती. पालखी खूप छान अशी सजवलेली आहे. मृदुंग, टाळ, घंटी यांचा आवाज तुम्हाला येत असेल, कारण का आरती चालू झालेली आहे आणि आरती खूप मोठी असते इथे. तर आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, कारण का आम्हाला पुढं पण जायचं होतं. आणि आता वाजले आहेत 5:30 वाजलेले आहेत.
आम्हाला जाता जाता आहे ना पालखीचं दर्शन भेटलं. आता आम्ही निघालोय. इकडे पालखी थांबली आहे बघा.
आणि आमच्यासमोर ही गाडी होती ना, तर ती गाडी मी पहिल्यांदाच बघतीये, कारण का मी पिक्चरमध्ये अशी गाडी बघितली होती. जे की मी जुने पिक्चर बघितलेले आहेत तर त्याच्यामध्ये अशा गाड्या होत्या, तर ते मला आत्ता दिसली रिअलमध्ये बघा. आणि पुढे गेला ठेम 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 पाऊस पडत होता, तर त्यामुळे मी डोक्यावर ओढणी घेतलेली आहे. तर पाऊस अजून आहेच चालू.
टाकू बा बाबा इकडे चालायला.
आम्हाला जाता जाता खूप पाऊस लागला. मग आम्ही शेंद्रेत थांबलो. तर शेंद्रेत खूप छान अशी भेळ भेटते, माझे मिस्टर सांगत होते मला. तर आम्ही तर थांबलो. तर हे काका खूप छान अशी भेळ बनवतात, टेस्टी आणि खायला पण खूप छान आहे, टेस्टी आहे खूप. मला तर खूप आवडली.
मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि आता आम्ही खाणार आहे ओली भेळ. तर या खायला.
भेळ खूप छान होती, खूप टेस्टी होती भेळ, मला खूप आवडली.
छान असं ऊन आले बघा डोक्यावरती. बॅकचा कॅमेरा किती सुंदर दिसते. पाऊस पडलेला आहे बघा इकडे पण खूप. आता वाजले आहेत 6.
आणि इथे मी छोटासा व्हिडिओ काढला आहे तो पप्पांना भेटल्यावर, म्हणजे सरप्राईज होतं पप्पांसाठी. तर तो व्हिडिओ मी नंतर ना सोडणार आहे, तो पण नक्कीच बघा तुम्ही. आणि इकडे आम्ही पप्पांच्या रूमवरती आलो तर बाहेरचा नजारा बघा किती सुंदर आहे. खूप छान असं व्ह्यू आहे बाहेर. आणि इकडे पप्पांची रूम दाखवते तुम्हाला मी. नवीनच आहे, नवीनच घर आहे हे. आणि पप्पांची तर खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे, खूप छान आहे. मला तर खूप मस्त वाटलं. आणि पप्पांचं शॉप आहे ना ते तिकडे आहे बघा. संध्याकाळी आम्ही बाहेर आलो जेवायला. आता वाजले आहेत 8:30.
12 साक्षी Lollipop, Swaggy beach, dhokla, dahi vada, paneer tikka masala,
मस्त आहे. hello मित्रांनो, तर मी पप्पांकडे आले आणि आता आम्ही संध्याकाळी जेवायला आलो. मी आता आवरून वगैरे आहे इकडे.
तीन नऊ. पाणी ना पाणी नॉर्मल देतो.
आज एकादशी आषाढी असल्यामुळे आम्ही ठरवलं होतं व्हेजच खायचं. या हॉटेलचं नाव आहे पंचामृत. प्युअर व्हेज हॉटेल आहे हे. आणि आमच्यासमोर जे उभे राहिले आहेत ते हॉटेलचे ओनर आहेत, ते सर्व बघतात.
जैसे अपना तीन है, बाकड़, निगड़ी, कोथरूड, ये तीन है ब्रांच अपने सेठ के तीन है। तो कहीं भी जाइए तो यही सब सेम खाना मिलेगा।
कितना साल हुआ है इसको?
ये कम से कम 15 साल हो गए। अभी तो यहाँ आए हुए 2 साल हुए। पहले अपना बॉम्बे रेस्टोरेंट चौक पे था, फिर उसके बाद उधर गए। एग्रीमेंट होता है बिल्डिंग का, तो बस स्टैंड पे 2 साल रुके, फिर दूसरा साल यहाँ, तीसरी जगह है।
बहुत अच्छा है खाना.
यहाँ से भी शिफ्ट होगा.
हॉटेल खूप स्वच्छ आहे आणि खूप सुंदर ठेवलेलं आहे आणि मला खूप आवडलं यांचं हॉटेल. तुम्ही पण नक्की या या हॉटेलला. सातारमध्ये आहे हे हॉटेल.
KFC नाही लागतं त्याला.
Hello, good morning. आणि आज आहे दुसरा दिवस, तर हा पण व्हिडिओ मी त्याच्यातच ॲड केलेला आहे. आणि माझ्या हातात जी पिशवी आहे तर ती पप्पांनी कपडे आणले होते माझे पुण्यातून, म्हणजे माझं माहेर पुणे आहे. मग जाता जाता माझे कपडे पण मी घेऊन जाते. आणि इकडे आता नाश्ता चालला आहे, माझा नाश्ता झाला मी घरी जाणार आहे. स्वीट होममध्ये थांबलेलो आहे, पप्पा इकडे खायला घेऊन देत आहेत मला. आणि आता पप्पांना इथूनच मी बाय बाय करणार आहे, कारण का पप्पांना पण आता काम आहे, त्यांना लक्ष द्यावं लागतं कामाची इथे. मला कमेंट करून सांगा मी पप्पांसारखी दिसते का. पप्पांना भेटून खूप छान वाटलं मला, पूर्ण एक दिवस त्यांच्यासोबत घालवला मी. आणि आता त्यांना सोडून जाऊशी वाटत नव्हतं मला आणि डोळ्यातनं आपापच अश्रू वाहत होते, खूप रडायला येत होतं मला.
म्हणून मी
व्हिडिओ इथे स्टॉप करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बाय बाय.